नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये सर्वप्रथम आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आम्ही Pimpri_Chinchwad शहरातील Moshi येथील जी सिल्वर ओक सोसायटी आहे त्या सोसायटीमध्ये परत पुन्हा आलो आहे. खरं तर काल आम्ही बातमी नव महाराष्ट्र नेटवर्कने बातमी एक प्रसारित केली गेली होती. महानगरपालिकेकडून या ठिकाणी जे पाण्याचं कनेक्शन जे आहे ते या ठिकाणी तोडण्यात आलं होतं. याच्यावरती कशा प्रकारे तोडगा निघणार याच्यावर देखील आम्ही प्रश्न उपस्थित केले गेले होते. परत पुन्हा आम्ही इथं आलो आहे. हे सगळे नागरिक जमलेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत प्रश्न सुटला आहे का ह्याबाबत बोलतोय आपण. ताई, काय सांगाल एकंदरीत? खरं तर काल आपण ह्याच ठिकाणी भेटलो होतो, वेळ देखील हीच होती. एकंदरीत पाण्याचा प्रश्न मार्गी लागला आहे का, काय सांगाल?
हो, पाण्याचा प्रश्न मार्गी लागला आहे. 12पैकी 6 कनेक्शन त्यांनी जॉईन करून दिलेलं आहे.
कशा पद्धतीनं हा प्रश्न मार्गी लागला आहे, काय सांगाल एकंदरीत? काल आम्ही प्रश्न उपस्थित केले गेले होते की या ठिकाणी कोण जोडणार आणि कोण येणार, स्थानिक प्रतिनिधी येणार की कोण येणार, याच्यावरती देखील प्रश्नचिन्ह आम्ही निर्माण केला होता. तर या ठिकाणी कोण आले आपण ते नागरिकांकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. इथं कोणाच्या माध्यमातून हे नळ कनेक्शन जोडण्यात आले? अधिकारी कारण यांना दाद देत नव्हते, नागरिक होते, नागरिकांना दाद देत नव्हते अक्षरशः. त्यामुळे राजकीय कोणाचा तरी पाठिंबा असावा, त्यामुळे या ठिकाणी राजकीय कोण व्यक्ती आली होती ह्याचा आपण उत्तर नागरिकांकडून घेतोय. रात्री कुणाच्या माध्यमातून हा प्रश्न मार्गी लागला?
ॲक्च्युली हा जो प्रश्न होता आमचा गेल्या 10-12 दिवसापासून पेंडिंग होता. या 12 दिवसामध्ये आम्ही सुरुवातीला इथले लोकप्रतिनिधी महेशदादा लांडगे यांच्याही संपर्कात आलो. त्यांनी खूप प्रयत्न केले, त्यांच्या PAंना पण पाठवलं होतं आणि मध्ये अधिवेशन असल्यामुळे मध्ये त्यांना 2 दिवस आम्हाला संपर्क करता आला नाही. मधल्या काळामध्ये आज परशुराम भाऊ आल्हाट स्वतः जातीने तिथं हजर होते, त्यांनी आयुक्तांकडे प्रयत्न केले. त्यानंतर काल कविताताई आल्हाट पण आल्या होत्या, त्यांनी आयुक्तांकडे आज मीटिंग लावली होती. तसेच डॉक्टर अमोल कोल्हे यांना हे दिल्लीत होते, पण त्यांनी दिल्लीवरून आयुक्तांना फोन केला होता. टॅक्सचा तुमचा जो काय प्रश्न आहे तो आपण नंतर मार्गी लावू, पण पहिलं तुम्ही पाणी कनेक्शन जोडून घ्या. तसेच सागर बोराटे असतील किंवा वसंत शेठ बोराटे असतील यांनीही फोनच्या माध्यमातून प्रत्यक्षात भेटून आम्हाला या सगळ्या गोष्टींसाठी मदत केली. ॲक्च्युली हा प्रयत्न जो होता हा सर्व एकदम सगळ्यांनी मिळून एकत्रित केलेला प्रयत्न होता. अधिकाऱ्यांचा त्यांचाही दोष नाही आहे, कारण त्यांना 31 मार्चची डेडलाईन होती, त्यांना टॅक्स वसुली करायची होती, त्या दृष्टीने ते प्रेशर टाकत होते. पण जेव्हा या सगळ्या सामाजिक संस्था इथली जी लोकं आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, ती सगळी एकत्र आली आणि सगळ्यांनी तिथं प्रयत्न केले, त्यामुळं हे पाणी कनेक्शन आम्हाला आज मिळालेलं आहे. आणि आज दुपारी महेशदादांनी 2 ते 3 तास वेळ दिला आणि अधिकाऱ्यांना पण बोलून घेतलं आणि त्यांना सांगितलं की टॅक्सचा प्रश्न 1-2 तारखेला लगेच तुम्ही मार्गी लावा. त्याप्रमाणे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की 2 तारखेपर्यंत आम्ही टॅक्सचा प्रश्नही मार्गी लावू.
खरं तर आपण बघतोय की ज्या प्रकारे आश्वासनं दिली जातात, फोन केल्यानंतर बाबा आम्ही प्रश्न मार्गी लावू, आम्ही तुमचा प्रश्न मार्गी लावू, अशा अनेक असतात. परंतु सत्यात उतरणारे नेते हे खूप कमी असतात. जीवाची धडपड आणि समाजातली तळमळ जाणणारे हे स्थानिक जे नेते जे असतात ते खूप कमी असतात. असे नेते कोण आहेत जे तळमळीनं तुमच्यापर्यंत पोहोचले? कुणी हा प्रश्न मार्गी लावला? मला हे विचारायचं आहे की तळमळीनं येऊन तुमच्यासोबत त्या अधिकाऱ्यांसोबत घेऊन जाऊन त्या ठिकाणी हा प्रश्न कोणी मार्गी लावला?
ॲक्च्युली सगळ्यांनीच प्रयत्न केले, सगळ्यांनी प्रयत्न केले.
सगळ्यांनी प्रयत्न केले. नक्कीच सोसायटी धारक आहेत. खरं तर याच ठिकाणी आम्ही काल आलो होतो, प्रश्न आम्ही उपस्थित केले होते की या ठिकाणी आल्यानंतर जो पाण्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न यांचा खूप मोठा होता. आज प्रश्न अक्षरशः महानगरपालिकेसमोर या ठिकाणी एक बैठक घेण्यात आली अधिकाऱ्यांसोबत. बैठक कोणी घेतली आपण ते देखील जाणून घेणार आहोत. ताई आहेत माझ्याबरोबर, रुपालीताई आल्हाट, शिवसेनेच्या संघटिका आहेत त्या. ताई, एकंदरीत काय सांगाल, आज तुम्ही महानगरपालिकेत गेला होतात, बैठक झाली, काय एकंदरीत तोडगा निघाला त्या संदर्भात?
नमस्कार. खरं तर सोसायटीचा एवढा मोठा प्रॉब्लेम असताना काही कल्पना नव्हती, पण काल रील्सच्या माध्यमातून हा प्रॉब्लेम सोसायटीचा रील्स पाहिल्यानंतर लक्षात आल्यानंतर सोसायटीमध्ये नागरिकांशी संपर्क साधला आणि सगळी माहिती जाणून घेत आज कर संकलन विभागाचे शिंदे साहेब आहेत, त्यांच्याशी आज चर्चा झाली. आम्ही भेट घेऊन त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्ही कर जो आहे तो भरलेला नाही आहे, त्याच्यामुळे जे कनेक्शन आहेत ते पाण्याचे कनेक्शन त्यांनी सगळे कनेक्शन तोडलेले होते. तर आम्ही रिक्वेस्ट केली की कर भरणारच आहेत, सोसायटीधारक आहेत ते, त्यांनी फ्लॅट घेतलेत म्हटल्यानंतर ते इथंच राहणार आहेत, तर कर ते भरतीलच, पण तुम्ही अशा प्रकारे त्यांची म्हणजे पाणी जर कट केलं तर त्यांनी दिवसभर कसं हे करायचं, म्हणजे लहान मुलं असतात घरात, आजारी माणसं असतात, पाणीच नसेल तर काहीच करू शकत नाही. खरं पाहायला गेलं तर माता भगिनी ज्या माझ्यासोबत आहेत त्या 4-5 दिवसापासून खूप वैतागलेल्या आहेत पाणी नसल्यामुळे, आणि हा प्रॉब्लेम वाढल्यामुळे त्यांना खूपच त्रास झालेला आहे. त्याच्यामुळे रिक्वेस्ट करून आज शिंदे साहेबांचं पण मी या माध्यमातून खरं तर आभार व्यक्त करते की त्यांनी आमच्या शब्दाला कुठेतरी किंमत दिली आणि आज 6 कनेक्शन जे आहेत त्यांचे ते जोडून दिलेले आहेत आणि थोडाफार का होईना पण त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. आणि इथून पुढे जो त्यांचा आता कराचा जो प्रॉब्लेम आहे तो सोडवण्यासाठी आम्ही त्या सोसायटीधारकांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार आहोत आणि त्यांचा प्रॉब्लेम सुटत नाही तोपर्यंत त्यांच्या सोबत राहणार आहोत.
खरं तर आपण बघतोय या ठिकाणी जे स्थानिक नेते आहेत, स्थानिक नेत्यांकडून या ठिकाणी खरं तर हे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न झाला आहे. हे सगळे स्थानिक आहेत माझ्यासोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. आणि हा जो प्रश्न सुटलेला आहे तो महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसोबत काही अटी आणि शर्ती ह्या काही नागरिकांसमोर मांडल्या. त्या अटी आणि शर्तीवरती हे पाणी जोडण्यात आलेलं आहे. माझ्याबरोबर इथले स्थानिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. खरं तर आज पाण्याचा प्रश्न तुमचा गंभीर होता, आज मार्गी लागला आहे, काय वाटतं एकंदरीत?
नाही, एकंदर खरंच खूप चांगली बातमी आहे ही आणि सगळ्यांनी म्हणजे आमच्या सोसायटीतल्या सगळी एकजूट इथे दिसून आली आणि जे इथले स्थानिक नेते आहेत सगळे यांनी त्याच्या मुळाशी जाऊन प्रयत्न केला आणि सगळ्यांनी मिळून हे जे काही प्रॉब्लेम होता हा सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला आहे.
नक्कीच. खरं तर आपण बघतोय गेल्या 10-12 दिवसापासून या सिल्वर ओक सोसायटीमधील जे पाण्याचं कनेक्शन होतं महानगरपालिकेकडून या ठिकाणी तोडण्यात आलं गेलेलं होतं. ह्या सोसायटीमध्ये 50 स्क्वेअर फूट जे फ्लॅट धारक जे आहेत ते फ्लॅट यांना बिल्डर करून कमी देण्यात आलेला होता. तर त्याचा जो टॅक्स आहे तो यांच्या माथी मारला जात होता. तो कशा पद्धतीनं हे नागरिकांनी त्याला विरोध केला, त्यानंतर परत पुन्हा हा कर पूर्णपणे थकल्यामुळे महानगरपालिकेने या ठिकाणी जी कारवाई केली होती, आत्ता कुठंतरी महानगरपालिकेने काही अटी आणि शर्ती यांच्यासमोर नागरिकांसमोर मांडल्यात, त्याच्यामुळे हा तोडगा निघाला आहे. 6 कनेक्शन 12मधून 6 कनेक्शन सध्या आता जोडलेत. सध्या या सिल्वर ओक सोसायटीचं जे आहे ते पाणी पूर्वपदावरती आणण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला सध्या पाहायला मिळून येतोय. हे सगळे आता सध्या ह्या सगळ्या महिला आहेत, त्या दैनंदिन जीवनामध्ये लागणारं जे सकाळी उठलं की पाणी हे लागतंच, आज नळ कनेक्शन जोडलेत, काय वाटतं एकंदरीत आता पाणी मिळणार आहे आता उद्यापासून, आजपासून?
खूप छान वाटतंय. जवळजवळ 8 दिवसापासून आम्ही प्रॉब्लेममध्ये होतो, पण 4 दिवसापासून खूपच प्रॉब्लेममध्ये होतो. आणि आत्ता <laughs> ॲक्च्युली पाण्याचे कनेक्शन जोडणार ह्या म्हणजे ही बातमी ऐकायला भेटताच आम्ही सगळे वरनं खाली आलोत आणि तो क्षण खूप म्हणजे सगळ्या लेडीजच्या चेहऱ्यावर आनंदाचा क्षण होता आणि खूप छान वाटतंय. खूप भारी वाटतंय आता. असंच कंटिन्यू. पाण्याचा प्रॉब्लेम हा कोणालाच यावं नाही कुठल्याच सोसायटीला, कारण की खूपच प्रॉब्लेम येतो. पाणी नसल्यावर काहीच होऊ शकत नाही आणि खूप खूप त्रास सहन करावा लागतो तो जास्त करून लेडीजलाच.
नक्कीच. खरं तर आपण बघतोय या सिल्वर ओक सोसायटीमधील जे स्थानिक प्रश्न होता तो पाण्याचा प्रश्न होता. खरं तर जे स्थानिक नेते जे आहेत ते सत्ताधारी आहेत, सत्ताधारी नेते जे असतील तेव्हाच इथले जे आहेत ते प्रश्न सोडतात, परंतु सत्तेत नसतानाही या रुपालीताई आल्हाट यांनी जो प्रश्न उपस्थित केला, अधिकाऱ्यांसमोर जी बैठक घेतली त्या बैठकीमध्ये अधिकाऱ्यांनी तोडगा काढला आणि या ठिकाणी आज अक्षरशः या ठिकाणी जे 12पैकी 6 कनेक्शन आहेत ते 6 कनेक्शन जोडलेले सध्या पाहायला मिळून येत आहेत.
नव महाराष्ट्र नेटवर्कने काल संध्याकाळी ही बातमी दाखवल्यानंतर स्थानिक नेते खडबडून जागे झाले, प्रशासन खडबडून जागं झालं आणि शेवटी ह्या नागरिकांचा जो प्रश्न होता तो मार्गी लागला. अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. तुमच्याही परिसरात कुठे समस्या असतील नक्कीच नव महाराष्ट्र नेटवर्कशी संपर्क साधा. नव महाराष्ट्र नेटवर्क आम्ही आमच्या पद्धतीनं प्रशासनाला खडबडून जागं करण्याचं काम आम्ही आमच्या माध्यमातून करू. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, Moshi.